जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन आघाडी इगतपुरी शहर शाखेच्या वतीने इगतपुरी नगरपालिकेला सीओ साहेबांना आम्ही एक निवेदन दिलं आहे. ते म्हणजे या छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या इगतपुरीची शान असलेला या सभागृहाचं आणि या भाजी मार्केटचं अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. ही ही येत्या काळामध्ये काही दिवसामध्ये कदाचित पडूही शकते, कारण इतक्या जर्जर अवस्थेमध्ये ही भाजी मंडई तयार झाली आहे. या भाजी मंडईमध्ये आज एकही व्यापारी, एकही भाजी विक्रेता या ठिकाणी थांबत नाही. तो इगतपुरीच्या मुख्य रस्त्यावरती येऊन आपला उदरनिर्वाह करतोय. विशेषतः या इगतपुरी तालुक्यामध्ये आदिवासी भागातून काही आमचे आदिवासी लोक येतात, त्यांना सुद्धा रस्त्यावरती जागा सुद्धा मिळत नाही. एवढी आमच्या इगतपुरीमध्ये ही जागा पूर्ण पॅक झाली आहे. शाळेकरी मुलांना रस्त्यात जायला सुद्धा जागा नाही आणि शाळेचे रस्ते शाळेकरी येणाऱ्या मुलांना बाजूने जावं लागतं, तर कदाचित भविष्यामध्ये ते पडून एक मोठी जीवितहानी होऊ शकते. म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्व या ठिकाणी मागणी करत आहोत की लवकरात लवकर या वास्तूला आपण डिमॉलिश करून नवीन वास्तू निर्माण करावी व जो रस्त्यावरती गेलेला जो व्यापारी आहे, रस्त्यावरती गेलेला जो एक विक्रेता वर्ग आहे, त्यांना पुन्हा एकदा आपण चांगल्या ठिकाणी, या सुरक्षित ठिकाणी आपण आणावं अशी आम्ही मागणी करतोय की आपण लवकरात लवकर या भूमीला या भूमिहीन करून नवीन वास्तू निर्माण करावी, नवीन या ठिकाणी लोकांना आपण जागा व पर्याय निर्माण करून द्यावा अशी आमची वंचित बहुजन आघाडी इगतपुरी शहराच्या वतीने मागणी आहे. धन्यवाद.